आज आपण सगळे या ठिकाणी बघत आहे की ही जी या ठिकाणी विधानसभेची निवडणूक होत आहे, ती निवडणूक खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या त्या ठिकाणी राज्याचं सरकार येत असतं आणि त्या ठिकाणी आपल्या राज्याचं सरकार तिथून पुढे 5 वर्ष त्या ठिकाणी त्या राज्यामध्ये काम करत असतं. पाठीमागच्या 3 वर्षाचा जर आपण काळ बघितला तर त्यामध्ये आपले महायुतीचं सरकार आहे. या 3 वर्षाच्या काळामध्ये आपले मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे असतील, आदरणीय फडणवीस साहेब असतील किंवा आदरणीय अजित दादा असतील, यांच्या माध्यमातून एक चांगलं सरकार या महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं पाठीमागच्या 3 वर्षामध्ये मिळालंय. आणि हे सरकार मिळत असताना या सरकारच्या माध्यमातून काय चांगले निर्णय या पाठीमागच्या 3 वर्षाच्या काळामध्ये सर्वसामान्य जनतेच्या हिताचे, कल्याणाचे निर्णय आपल्या या महायुतीच्या सरकारनं त्या ठिकाणी घेतलेले आहेत. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे, एक शेतकरी पुत्र म्हणून बोलत असताना की आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी यांच्या माध्यमातून शेतकरी सन्मान निधीच्या माध्यमातून आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्याला त्या ठिकाणी वर्षाला 6,000 रुपये त्याच्या खात्यावरती जमा होतात. त्यामध्ये भर घालण्याचं काम आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांनी केले. त्यांनी त्याच्यामध्ये 6,000 रुपये स्वतःचे घालून त्या ठिकाणी एका शेतकऱ्याला वर्षाला शेतकरी सन्मान निधीच्या माध्यमातून 12,000 रुपये देण्याचं काम हे आपलं सरकार त्या ठिकाणी करत आहे. दुसऱ्या बाजूला आपण बघत आहे की विधानसभेला आपण या ठिकाणी आदरणीय मानसिंग भाऊ आहेत, त्यांना 2 वेळा त्या ठिकाणी आमदार म्हणून आपण विधान भवनामध्ये मुंबईला पाठवलं. आदरणीय नाईक साहेब त्या ठिकाणी 4 टर्म म्हणजे जवळपास 20 वर्ष या मतदारसंघातून आमदार राहिलेले आहेत. पण मला तुम्हाला सगळ्यांना आवर्जून सांगायचं आहे की आत्ताची जी ही लढाई होत आहे, ही लढाई जर आपण विचारात घेतली भावांनो, शेतकऱ्यांनो, तर तुम्हाला कळेल की ही लढाई एका धनदांडग्याच्या विरोधात, प्रस्थापिताच्या विरोधात, साखर सम्राटाच्या विरोधात, एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोराची खऱ्या अर्थानं ही लढाई आहे. कारण हे धनदांडगे साखर सम्राट आपल्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्याला त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या घामाला काडीमोल अशी किंमत देत त्या ठिकाणी ते देत आहेत. मला आवर्जून तुम्हाला सांगायचं आहे, गेल्या 8-10 दिवसामध्ये आम्ही सगळीकडे सभा करतोय, फिरतोय. त्याच्यामध्ये मला आवर्जून या ठिकाणी ज्यावेळी अजितदादांची सभा इस्लामपूरला झाली, परवा आष्ट्याला झाली, त्यांनी ऊसाचा मुद्दा सांगितला. सगळे लोक ऊसाबद्दल सांगतात, पण खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. बघा, तुम्ही विचार करा. अजितदादा त्यांच्या भाषणामध्ये परवा म्हणले, काय म्हणले हो? अजितदादा परवा म्हणले की आमच्या इकडं बारामतीला सोमेश्वर कारखान्याला आमच्या इकडं शेतकऱ्याच्या ऊसाला रिकव्हरी आहे 12.15, तुमच्याकडे वाळवा तालुक्यातल्या ऊसाची रिकव्हरी आहे 12.75. म्हणजे काय हो, एका रिकव्हरी पासून किती किलो साखऱ्या तयार होतो? एका रिकव्हरी पासून साखऱ्या तयार होतो 10 किलो. आपली रिकव्हरी आहे 12.75, म्हणजे टनाला साखऱ्या तयार होतो 127 किलो. बारामती टनाला साखऱ्या तयार होतो 120 किलो. आपल्याकडे जादा तयार होतोय 7 किलो. तरी सुद्धा म्हणले जयंत पाटलांनी दर किती दिला? 3100. मी दर किती दिला? 3600. म्हणजे 3100 आणि 3600चा जर अंतर काढलं तर किती किती रुपयाचा आहे भावांनो? 500च बघा, ते 500 झाले. 7 किलो साखरे आपला जास्त आहे सरासरी दर. आता साखरेचा दर किती आहे हो दुकानात? 35 रुपये आहे की नाही सांगा? 40 आहे, पण चला याच्या 35 धरूया, 42 आहे. 42 गुणुले 7 करा, सर्वसाधारणपणे रक्कम होते 300. किती होते? 300. म्हणजे टनाचा 3100 आणि 3600चा मधला फरक 500 आणि साखरेचे जादा 300, टनाला झाले 800. म्हणजे एका टनाचे आपले 800 रुपये हाणायचं काम जयंत पाटील आणि मानसिंग भाऊ करते, 800 रुपये. म्हणजे विचार करा, एखाद्या शेतकऱ्याचं 1 एकर रान असेल तर ॲव्हरेज कमीत कमी 70 टन आहे का हो? 70 टन एका एकरात आपण ऊस काढतोय असं धरा. 800 गुणुले 70 करा, आठी साती 56. एका टना एका शेतकऱ्याचं एका एकराला जयंत पाटील हाणतोय 56,000 एका एकराचं. तिची जमीन समजा 3 एकर असेल तर झालं 1.5 लाख. नायकल सर 5 वर्षाचं झालं 7.5 लाख. आणि आपण म्हणतोय हलग्या लावा जयंत पाटलांना मानसिंग भाऊंना वाजवताना का आपली बिडवायला?
का आपली ठोकायला? अरे विचार करा भावांनो, एखाद्या शेतकऱ्याचं 1 एकर रान असेल तर 5 वर्षामध्ये ही माणसं आपले 3-3 4-4 लाख रुपये हाणतात. आणि आता इलेक्शनला घरात 4 मतं असतील तर आपल्या तोंडावरती 4000 रुपये फेकतात. मग ते 4000 आपलेच हाणलेले आहेत, आपल्याच घामाचे आहेत, आपल्याच कष्टाचे आहेत. म्हणून त्यांना 20 तारखेला आपण सुद्धा चुना लावायचा आणि कमळाच्या पुढचं बटन ठोकायचं आहे. म्हणजे विचार करा, विचार. जयंत पाटील साहेब आता महाराष्ट्रभर फिरतय, महाराष्ट्रभर फिरताना म्हणतंय माझं गाळप झालंय कारखान्याचं 20 लाख टन. किती म्हणतंय या? 20 लाख टन. आता मी मगाशी हिशोब सांगितला, टनाला हाणतंय 800 रुपये, 20 लाख टन गुणुले 800 करा, डोकं आउट होईल बेंचो, डोकं आउट होईल, पाक सुचायचं बंद होईल. 20 लाख टन गुणुले 800 किती होतंय मला तरी काय कळत नाही, माझं भुललंय डोकं पाक. बघा कॅल्क्युलेटर काढून बघा, 20 लाख टन गुणुले 800 करा, 8 दुनी 16. एका वर्षाला जयंत पाटील हाणतंय 160 कोटी, 5 वर्षाचं झालं 800 कोटी. आणि आपण हलग्या लावत आणतोय गावात टान टान टान, या या या. काय नेताय रे, काय भलं करतोय रे आपलं. अरे मुख्यमंत्री पदाचे तुम्हाला ढोळायला लागले, तुम्ही राष्ट्रपती व्हा, राज्यपाल व्हा, तुम्ही अमेरिकेत जाऊन त्या ठिकाणी अमेरिकेचं राष्ट्राध्यक्ष व्हा, पण आमच्या शेतकऱ्याचं, आमच्या घामाचं दाम पहिल्यांदा आमच्या पदरात टाका आणि मग निवडणुकीची भाषा करा. काय दिलं तुम्ही शेतकऱ्याला? आयुष्यामध्ये कधी शेतकऱ्याला त्या माणसानं काय दिलं नाही. 2012च्या आधी हा माणूस गृहमंत्री होता, त्यावेळी आपल्या या पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठं शेतकऱ्यांचं आंदोलन झालं, त्या आंदोलनाला गोळ्या घालण्याचं काम आदरणीय जयंत पाटलांनी केलेलं आहे. अरे ह्या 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 आष्ट्याला वसगडेचा चंद्रकांत नलवडे रस्त्यावर आला, म्हणला माझ्या बापाच्या घामाला दाम पाहिजे, माझ्या उसाला भाव पाहिजे. काय भेटलं त्याला? अरे 15 फुटावनं त्याला गोळ्या घातल्या, त्याचा त्या ठिकाणी वध केला, त्याची हत्या तुम्ही केली. आज त्या वसगड्यात जावा, त्या माऊलीला सांगा तुझा नवरा रस्त्यावर आलता, उसाला भाव मागत होता, त्याच्या छातीत आम्ही गोळ्या घातल्या. आहे का तुमच्यात माणूस की? अजित दादाला दर परवडतोय 3600 3700 आणि तुम्ही 3100 देताय आणि स्वतःला मुख्यमंत्री म्हणताय.
तीच अवस्था मानसिंग भाऊंची आहे. 2.5 लाख ते 5 लाख टन वर्षाला गाळप आहे. जवळपास 50 ते 60 कोटी शेतकऱ्यांचा हा माणूस हाणत आहे. 5 वर्षाला हा माणूस 250 ते 300 कोटी हाणत आहे. मग निवडणुकीला 30-40 कोटीचा चुरडा करायला काय पडतंय हो त्यांना? काय पडत नाही. याचा विचार शेतकऱ्यांनी शेतकऱ्याच्या पोरांनी केला पाहिजे की हे सरकार कुणाचं आहे? हे सरकार खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसाच्या हिताचं आहे. वाकुर्डा बुद्रुक सारखी योजना आली, ही योजना आणली कुणी? ही योजना आणली भारतीय जनता पार्टीनं. तुम्ही म्हणणार कसं काय? नाईक साहेब पहिल्यांदा मंत्री झाले 95च्या काळात. त्यावेळी लक्षात ठेवा, नाईक साहेबांनी पहिल्यांदा वाकुर्ड्याचं त्या ठिकाणी चांदोलीचं पाणी उचललं आणि वाकुर्ड्यापर्यंत आणलं. आणि पुन्हा त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आदरणीय मनोहर जोशी आणि उपमुख्यमंत्री होते आदरणीय गोपीनाथ मुंडे. आणि त्यावेळी चांदोलीचं पाणी उचललं आणि वाकुर्ड्यात आलं. पण 1999 ला महायुतीचं सरकार गेलं आणि ह्या अलिबाबा 40 चोरांचं जयंत पाटलांचं सरकार आलं. आणि तिथून पुढे 15 वर्ष वाकुर्ड्यातनं 1 फूट सुद्धा पाणी पुढे जयंत पाटलांना नेता आलं नाही, 1 फूट. अरे जरा विचार करा, 5 वर्ष जलसंपदा मंत्री होते, 10 वर्ष अर्थमंत्री होते, का तिजोरी उघडी केली नाही? का तिजोरी वाकुर्डे बुद्रुक योजनेसाठी खाली केली नाही? आणि पुन्हा 15 वर्ष त्या ठिकाणी शेतकऱ्याला थांबावं लागलं, पण वाकुर्ड्याचं पाणी पुढं आणलं आदरणीय देवेंद्रजींनी. 2014ला देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी वाकुर्ड्याचं पाणी बंद पाईपलाईन मधनं उचललं आणि आपल्या वाळवा तालुक्याच्या रेठरे धरणच्या तलावामध्ये आणून टाकलं. का तुम्ही 15 वर्ष करू शकला नाही? आणि तुम्ही विकासाच्या काय गप्पा काय बात्या मारता? याचा विचार खऱ्या अर्थानं तुम्ही आम्ही केला पाहिजे. आज आपल्या माय माऊलीच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी महिन्याला 1,500, वर्षाला 18,000 रुपयाची रक्कम येते. एकनाथजी शिंदेंनी सांगितलंय त्याच्यात मी आता 2100 करणार आहे, म्हणजे वर्षाला 24,000 रुपये माझ्या माय माऊलीला मिळणार आहेत. ही योजना तुम्ही तुमच्या काळात आधी का आणली नाही? का या योजनेचा लाभ आमच्या माय माऊलीला दिला नाही? कारण त्या माणसांना, सर्वसामान्यांना डोळ्यासमोर ठेवून काम करायचं नव्हतं. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, सत्तूभाऊंसारखा एक साधा निर्मळ स्वच्छ चारित्र्याचा माणूस आपल्याला भेटलाय.
साध्या पोरापासून, बारक्या पोरापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांचा आदर करतोय, सगळ्यांना हात जोडतोय, सगळ्यांना त्या ठिकाणी आपुलकी आणि प्रेम देतोय. प्रत्येकाच्या घरामध्ये सुखदुःखामध्ये येतोय. नाहीतर आपले आमदार आहेत फक्त साखर सम्राटांच्या संचालकांच्या पोरांच्या लग्नाला दिसतील, संचालकाच्या घरामध्ये सुखदुःखाला दिसतील, सर्वसामान्यांच्या सुखदुःखाला कधी लक्षात ठेवा आत्ताचे आमदार दिसणार नाहीत. त्यांना 48 गावात यायचं असेल तर कासेगाववरनं फरमान घेऊन यावं लागतंय, कारखान्यावरनं फरमान आणावं लागतंय. पण सत्तूभाऊचं तसं नाही, कुणी सत्तूभाऊच्या बोटाला धरायचं आणि काम सांगायचं, निश्चितपणे हा माणूस काम करणार आहे. अरे गेली 25 वर्ष याचा संघर्ष आहे, 3 निवडणुका लढवला पण थोडक्यात पराभव झालाय. आणि म्हणून येणाऱ्या 20 तारखेला कमळाचं बटन दाबून 23 तारखेला सत्तूभाऊंच्या माध्यमातून एक मावळा देवेंद्रजींच्या फळामध्ये मुंबईला 23 तारखेला पाठवूया आणि एक स्वाभिमानाचा गुलाल सत्तूभाऊंच्या माध्यमातून 23 तारखेला भावानू लावूया, एवढंच आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.